श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ महाराजांच्या आपल्या गुरुलामृत सेवेचा आजचा एकोणीसावा दिवस आणि आजच्या सेवेतील अध्याय क्रमांक एकोणीसावा या गुरुलामृत सेवेला या ठिकाणी आपण सुरुवात करत आहोत अध्याय एकोणीसावा श्री गणेशायन महा प्रथम तुझ वंदन विनम्र भावे धरतो धरतोचरण तू माझा प्रेमामृत पाजुन तोषविगा का प्रसन्न हो सरस्वती दूर करो अज्ञानभ्रांती मी नमिरी आदिशक्ती सौख्यदायी शारदा काय वर्णो सद्गुरु महिमा ज्ञान तो नाशतोत्तमा पुराण पुरुष पुरुषोत्तमा सच्चिदानंद दा तुजनमो माय बाब सोते सज्जन अधीर करण्याची श्रवण सावधचित्ते बसते येऊन श्रवण सुखाकारणे स्वामी समर्थ ईश्वरमूर्ती त्याची झाली प्रसिद्ध ख्याती अनेक जण दर्शन घेती घालती मिठी चरणासंग कुणा दुःख शारीरिक कुणा असे मानसिक कुणा सते प्रापंचिक जीव अतृप्त संसारी स्वामी समर्था येते शरण त्यांची मनोकामना पूर्ण करून देती समाधान स्वामीराज सर्वन स्वामी समर्थ सद्गुरू ते भक्तांचे कल्पतरू मनोकामना त्या सत्वरुण करतिपुऱ्या श्रीगुरु भक्त भावडे कुणी भाविक आस्तिक आस्ती कुणी कुणी नास्तिक स्तुती करते कुणी निंदा कर येती स्वामी दर्शना एकदा दोन संन्यासी आले अक्कलकुटासी अनेक मंटीचा नासी डोंग्या नादी लागला हा स्वामी नवी ढोंगी कधी वैरागी कधी भोगी सांग साधू लक्ष्मी अंगी यांच्या काय दिसतात कुठेही राही कुठे काही खाई वस्त्र याची अंगी नाही दिसे वेड्या भाई हा कैसा हो सद्गुरू ऐसी संन्यासी निंदा करीत आले कदा दर्शनाप्रथम अहम भाव ताठा मनात केवळ शरीर झुकवितिंग स्वामी समजले माणसी परीक्षा घेण्यास संन्यासी आल्याऐता आपले पासिंग निघाले एकदा भक्ताघरी सवे संन्यासी घेतले भक्ता घरी जाऊन बसले भक् भक्ते भक्तिभावी पूजले केला आदर सत्कार तेवढ्यात जण अनेक जमले तिथं भक्त भाविक सश्रद्धा स्वामी पूजक एकच गर्दी झाली भक्त धन पुढे ठेवती नाना फळे समर्पित कुणी वस्तू अर्पण करतील सिद्ध स्वामी चरणांशी द्रव्य वस्तू फळे धन पाहून संन्यासी म्हणून गेले ते हरकून धीर सारा पाहुणे तोच काय स्वामी समर्थ सर्व संन्यासा पुढे करीत ते पाहुणे झाले तडस्त विस्पित मनी जहालेम लाभता थोडी सत्संगती पालटे तत्काळ त्यांची मतीं सत्संग महिमा जगती असे तोर प्रसिद्ध पुढे काय दावीली कळा जनसमुदाय परतून गेला सेवे करी करती गोळा मालसारा सारा समोरचा धन गेले द्रव्य गेले पुढ्यातली गेली फळे संन्यासी उपासी राहिले झाली शिक्षा तयास स्वामी सती आली छळण्या त्यांची झाली विटंबना दंड मिळाला त्या दुर्जना अखेर धरती श्रीचरणां क्षमा करावी आम्ही चुकलो आपली परीक्षा घेणे आलो पायरी आमची विसरलोंग घडे अपराध हातून रक्षक सज्जनांचे तुम्ही शासक दुर्जनांचे उजळले भागे आमचे तव सत्संग लाभलांग सत्संगाच्या संगतीने निर्मल झाली आपली म्हणे तव कृपावलोकनिंग पालटली कुमती सज्जन आणि दुर्जन स्वामी स्तोनी समानंग राव रंग सर्वां लागून ठाव श्री चरणासंग स्वामी सेवडे साधेपण नावडे ताटा अभिमान तेथे सदा प्रमाण हवे पुढे स्वामींच्या अहमपणाचे तया आवडे दांभिकता ती नावडेंग दिमाक दाखू मज पुढे नको म्हणती सर्वात संग हे संबंधीचा प्रसंग आठवे सांगतो यचा विनय लाभतो सत्संग दिमान दिमाग नको त्यांचे पुढे अशाच एका गुरुवारी महारोजींच्या मनांतरिंग स्वामी दर्शना इच्छा खरी अचानक ती जागलिंग हत्ती अंबानी सज्ज झाली सोबत निवडक ती मंडळी लवाजम्यासहित निघालींग स्वा स्वारी स्वामी दर्शना आवडत्या खास भागेत स्वामी बसलेले तरुछ आहेत बहुती भक्त व्यष्ठीत आले मालोजी दर्शनांग हत्तीवरून खाली उतरले ते माकात पुढे आले स्वामी दर्शना पुढे झाले राजश्री चरणांच्या तोच एका क्षणात स्वामी देता श्रीमुखात डोईचे पडले ते पागुटे चार हात ते दूरंग विस्मित झाले सकलजन राजे होणे अधोवदन उभे हात जोडून सन्मुख श्री स्वामींच्या मालोजीला तुझे राजे पण आम्हाला दाव नकोस ऐसे राजा मी कित्येक मातीत अनेक तू कोण टिकोजी आहे रे पाहिलेले मी केवळ राजांचा राजा आलो भोवरी भक्तिकाजांग उपदेश द्यावा समाजा उद्धरण्या जडमुड हत्ती होण्या अंकुरा नको रे तो खोस हो निमुंगी मुंगी साखर खास आनंदाने खात जा नको ताटा अभिमान नको वैभवाची शान विनम्र भावे असावी ना लघुत्व देठे मालो मालोजी सचूक समजली स्वामी पदी विनम्र झाली हात जोडती क्षमा घेतली घेतले जवळ स्वामींनी प्रेमे वदनी हात फिरवला लागले का म्हणती मम मं बाळाला तुझा अहंकार देट तोडला राहशील सुद्धा विनम्रंग प्रसाद फळे हाती ठेवून वरी करती कृपावलोकन तेनी मालुजींचे मन वा संतुष्ट झाले सोडली सारी अहंता चित्ती धरले स्वामी समर्थांना शुद्ध भक्तीची भिक्षा आता घालामने पदरात महाराजांच्या ह्या कृतीतून शिष्य घेते एक शिकवणं सत्पुरुषांची सर्वसमान रावारंक एकची न चाले दौलत धन शुद्ध भक्तीची हवे नाणे त्याचेच मोजमाप करून इथला चाले व्यवहार येथे हवी चित्तशुद्धी वासनांची उपाधी देणे येथे लाभा आदिम समर्पण सर्वस्व संत आणि सत्पुरुष पाहती शुद्धमानस प्रेमीमुखी भरवतीघास भक्तामुखी मुक्तीचा तेत भेटी हरी शरणागतावर कृपा करी जो विनम्र पायावरी तो तरे भवा सिंधू लेकरू होऊन तेजवळ भक्त होऊन इतिवाजवळ जाता मिळे मेवामुल्य गोविंदने असे श्री स्वामी समर्थ गुरुमावली चरणार्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की श्रीस्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 समर्थ श्रृस्वामी समर्थ श्रृस्वामी समर्थन स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्रृस्वामी समर्थ श्रृस्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी स्वाम स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ स्वाम सा स्वामी बघतो आपण या गुरुलामृत सेवेमध्ये दररोज सायंकाळी सात वाजता एक अध्याय गुरुलामृताचा आणि एकमाळ श्री स्वामी समर्थ नामस्मरण ही सेवा सुरू केली आजच्या या एकोणीस अध्यायामध्ये आपण पाहिलं की कालच्या अठराव्या अध्यायामध्ये सुद्धा आपण पाहिलं की स्वामींच्याकडे जसं स्वामी भक्ती यायचे स्वामींची सेवा करणारे स्वामींना मानणारे लोक यायचे तसंच स्वामींवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे स्वामींवर शंका घेणारे किंवा स्वामींची निंदा करणारे लोकसुद्धा त्यांच्याकडे येत होते पण त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता दोघांनाही समान आ, स्वामी न्याय द्यायचे परंतु जे लोक अशी निंदा करण्यासाठी यायचे त्यांच्या भक्तीत एखादा चमत्कार करून त्यांना सद्बुद्ध देऊन स्वामी त्यांना भक्तिमार्गावर लावायचे हे आपण कालच्या अध्यायामध्ये पाहिलं आणि आजच्या या अध्यायामध्ये तशाच प्रकारचे एक दोन संन्यासी स्वामींची परीक्षा पाहण्यासाठी स्वामींजवळ येतात आणि स्वामींबद्दल असं बोलगतात त्यांना स्वामींची परीक्षा घ्यायची असते मग स्वामी असं ठरवतात की आपणही त्यांना धडा शिकू आणि मग हे दोन सन्यासी ज्यावेळेस स्वामींच्या जवळ बसतात त्या ठिकाणी स्वामींच्या दर्शनासाठी बरीच मोठी गर्दी झालेली असते अनेक स्वामींचे भक्त त्या ज्यांना जे काही जमेल ते स्वामींना अर्पण करण्यासाठी कोणी फळं आणली होती कोणी धन आणलं होतं कोणी संपत्ती आणली होती कोणी नैवेद्य आणलं होता ते सगळं स्वामींना अर्पण करत होते आणि अर्पण करून दर्शन घेऊन जात होते मग हे सगळं अर्पण केलेलं फ फळं आहेत संपत्ती आहेत हे सगळं महाराज काय करतात त्या दोन संन्यासींच्या समोर ढकलतात आणि त्यांना वाटतं की आता महाराजांनी हे आपल्याला दिलं आहे आणि मग सगळा सगळे दर्शन घेऊन जाऊन येईपर्यंत जे काय सगळं सा साठलेली संपत्ती धन दौलत जी काय फळं होती जे काय मिठाई होती हे सगळं संन्यासा समोर ढकलून झाल्यानंतर ज्यावेळेस सगळ्या लोक दर्शन घेण्यास बंद होतात निघून जातात त्यावेळी मात्र स्वामींच्याजवळ असलेली सेवे करीन त्या संन्याशांच्या समोर असलेलं सगळं जे फळं असतात नैवेद्य असतात ते सगळं उचलून घेऊन निघून जातात त्यावेळेस संन्यासांना दिवसभर उपाशी राहावं लागतं आणि अशा प्रकारे स्वामी त्या संन्यासांना निरुत्तर करतात त्यांना उपाशी राहावं लागतं आणि जे स्वामींची परीक्षा घेण्यासाठी आलेले असतात त्यांना निरुत्तर व्हावं लागतं आणि मग ते स्वामींची माफी मागतात आम्ही चुकलो की आम्ही तुमची परीक्षा बघण्यासाठी आलो होतो आणि ते माफी मागून निघून जातात त्यानंतर दुसरा प्रसंग या अध्यायामध्ये असा दिला आहे की जे मालोजी राजे आहेत त्यांच्या मनामध्ये इच्छा निर्माण होते की स्वामींच्या दर्शनाला जावं आणि मग स्वामींच्या दर्शनाला जाताना ते काय करतात आपण राजे आहोत या आविर्भावात स्वामींच्या दर्शनाला हत्तीवर बसतात आपल्या लव्याजम्या असं त्या नोकर चाकर घेऊन स्वामींच्या दर्शनासाठी जातात स्वामींच्या दर्शनासाठी गेल्यानंतर त्या बागेजवळ गेल्यानंतर हत्ती समोर उतरतात हत्तीवरून उतरतात आणि स्वामींच्या दर्शनाकडे जातात आणि स्वामींच्या समोर आल्यावर ते नमस्कार करण्यासाठी जेव्हा खाली वागतात त्यावेळी स्वामी त्यांना हकलून लावतात त्यांच्या पागोट्याला लात मारतात आणि बरेच लांब जाऊन ते महालोचे राजे पडतात त्यांना स्वामी म्हणतात की असे राजे आम्ही कितीतरी मातीत मिसळलेले आहेत तर तू राजा म्हणून माझ्यासमोर येऊ नकोत तर भक्त म्हणून जर माझ्यासमोर आलास तर मी तुला स्वीकारेन मग महालोजी राजांना आपली चूक कळते आपण हे सगळं घेऊन आलो हत्ती लवाजमा ते आपण चुकीच आहोत असं त्यांना वाटायला लागतं आणि नंतर मात्र मग प्रेमानं मालोजीराजांना तुला लागलं का म्हणून त्यांना जवळ करतात तर अशा प्रकारे थोडा वेळ रागवतात आणि त्यानंतर पुन्हा मालोजीराजांना माफ करतात आणि त्यांची चूक त्यांना समजावून देतात तर अशा तेन देता। प्रकारे या अध्याय क्रमांक एकोणीसमध्ये आपण या स्वामींच्या सेवेमध्ये कोणत्या गोष्टी चालतात आणि कोणत्या गोष्टी चालत नाहीत हे पाहिलं इथे खूप छान येथे हवी चित्तशुद्धी नको वासनांची उभाती तेने दे लाभवादी समर्पण सर्वस्व तर पूर्णपणे समर्पण करून जर आपण स्वामी सेवा करायला लागलो तर निश्चितच स्वामी आपल्याला जवळ करतील आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळेल अशा प्रकारे हा एकोणिसावा अध्याय आपल्याला खूप काही शिकवून जातो तर अशाच प्रकारे ही स्वामींची गुरुलाम सेवा आपण करत राहूया आणि स्वामींच्या चरणी अशीच सेवा रुजू करत राहूया झालेली सर्व सेवा महाराज आणि माऊलींच्या चरणी रुजू करतो आणि या ठिकाणी थांबतो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी स्मर्थ